Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128. साई कानडे हे बांधकाम क्षेत्रामध्ये गेली अनेक वर्षांपासून काम करतायत. या क्षेत्रामध्ये नवनवीन तंत्रज्ञान बाळगत ते क्षेत्र आता विकसित होत आहे. त्या तंत्रज्ञानाचा वापर करत साई कानडे यांनी अनेक प्रोजेक्ट तयार केलेत. यापुढे भविष्यातही त्यांच्या हातून चांगले प्रोजेक्ट साकारले जातील अशी भावना पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी व्यक्त केली. संगमनेर शहरातील मालदाड रोडवरील सिटी सेंटर मॉलमध्ये साई कानडे असोसिएट या नवीन कार्यालयाचा शुभारंभ माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या हस्ते झालाय. यावेळी ठाणे बेलापूर सीबीडीच्या उपजिल्हाधिकारी अंजली कानडे पवार, मालपाणी उद्योग समूहाचे संचालक उद्योजक गिरीश मालपाणी, डॉक्टर श्याम दुर्गुडे, पत्रकार गोरक्षनाथ मदने, बाळासाहेब गडाख, महेश वाव्हळ, मयूर ॲटोचे संचालक मयूर पवार, ॲडव्होकेट दिघे, विघ्नहर्ता लॉन्सचे प्रमुख राजेंद्र कुटे, ॲडव्होकेट सुभाष घाडगे, दत्तात्रय वाघ, महेश भुसाळ, रवींद्र भरितकर, प्रशांत रहाणे, विलास ढोले, इंजिनियर असोसिएशनचे अध्यक्ष नरेंद्र पवार, किरण कडू, डॉक्टर अमोल वालझाडे, साई जोंधळे, महेश थोरात, दत्ता दुर्गुडे, इंजिनियर असोसिएशनचे अध्यक्ष नरेंद्र पवार, किरण कडू, गोरख करपे, मयूर बेंद्रे, राहुल गडगे, शुभम लोहे, तुषार गोडगे यांसह सर्व मित्रपरिवार, आप्तेष्ट नातेवाईक मोठ्या संख्येनं हजर होते. याप्रसंगी मयूर पवार आणि मयूर मेंद्रे यांनी कानडे यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. तर डॉक्टर सुधीर तांबे यांनीही कानडे यांच्या कार्याचं कौतुक करत भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन संगमनेरमध्ये अनेक चांगले प्रोजेक्ट त्यांनी साकारावेत अशी अपेक्षा व्यक्त केली.
आज संगमनेर शहरामध्ये माझे मित्र साई कानडे यांनी साई कानडे अँड असोसिएट्स ही फर्मचं या ठिकाणी, म्हणजे त्यांची जुनीच फर्म आहे, पण आता त्यांच्या ऑफिसचं या ठिकाणी शुभारंभ होत आहे. त्यानिमित्ताने आपण सर्व इथं जमलो. मी त्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आर्किटेक्ट, इंजिनिअरिंग, प्रोजेक्ट मॅनेजमेंट, आता बांधकाम क्षेत्रामध्ये प्रत्येक स्पेशालिटी येत चाललेली आहे.
आर्किटेक्ट वेगळा असतो, त्यानंतर इंजिनियर असतो, त्यानंतर प्रोजेक्ट मॅनेजर असतात आणि खूप नवीन नवीन तंत्रज्ञानसुद्धा विकसित झालेलं आहे. तेव्हा साई यांनी अतिशय जिद्दीने या व्यवसायामध्ये गेले अनेक वर्ष ते काम करत आहेत. मोठं अनेक प्रोजेक्ट त्यांनी चांगल्या पद्धतीने हाताळलेले आणि आज या ऑफिसच्या निमित्ताने एक नवीन झेप ते घेत आहेत. मी त्यांना या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड असं यश लाभो, या व्यवसायामध्ये त्यांची मोठी कीर्ती हो, लौकिक हो, ही माझी हार्दिक शुभेच्छा.
आज आमचा लहानपणापासूनचा शालेय जीवनातला मित्र साई कानडे याच्या साई कन्स्ट्रक्शन या फर्मचं आज उद्घाटन होत आहे. आदरणीय डॉक्टर तांबे साहेब यांच्या हस्ते आज उद्घाटन झालेलं आहे. साईचं हे ऑफिस आजपासून सर्वांच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहील. साईच्या जीवनात अनेक चढउतार आले. तो एका मोठ्या फर्ममध्ये पण मोठ्या हुद्द्यावर होता, पण नंतर त्याच्या जीवनात छोटासा ॲक्सिडेंटमुळं त्याला काही काळ घरी थांबावं लागलं. पण आपल्या हातावर आलेलं संकट त्यांनी आपल्या व्यक्तिगत न घेता त्यांनी त्याच्यावर मात करत आज पुन्हा एकदा जिद्दीने उभा राहिलेला आहे साई. साईच्या हातून बऱ्याच ठिकाणी मोठमोठ्या कन्स्ट्रक्शन साईट चालू आहेत आणि त्या माध्यमातून साईने खूप छान डेव्हलपमेंट केलेली आहे. म्हणजे सगळं शरीर संपूर्ण धडधाकट असणाऱ्या लोकांसाठी साई नक्कीच एक प्रेरणा आहे आणि साईचा आदर्श घेऊन नवीन पिढीने पण असंच जोमाने काम करावं आणि साईला आमच्या सर्व मित्रपरिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा. अशीच प्रगती होत राहो.
नवीन फर्म साई कानडे अँड असोसिएट्स या फर्मचा शुभारंभ डॉक्टर सुधीर साहेब तांबे यांच्या हस्ते झाला. माझी firm architect, engineer and project management consultant he civil क्षेत्रात जे मोठमोठे बांधकामं, बंगले वगैरे आहेत याची कन्स्ट्रक्शन करण्याचे काम मी करत असतो. कामाच्या सुरुवातीपासून तर अखेरपर्यंतच्या सर्व सुविधा माझी फर्म प्रोव्हाइड करत असते. माझी फर्म जी आहे ही क्वालिटी या बेसिसवर सगळ्यात जास्त कॉन्सन्ट्रेट करते. पुढील आयुष्यात मला भरभरून यश मिळो ही माझ्या मित्रपरिवाराकडून अपेक्षा राहील.
उपस्थित सर्वच मान्यवरांचं स्वागत आणि प्रमुख पाहुण्यांचा सत्कार कानडे यांचे बंधू महावितरण कंपनीचे अधिकारी रवी कानडे यांनी केला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी साई कानडे मित्रपरिवारानं विशेष प्रयत्न केलेत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.